नृसिंहवाडी कुरुंदवाडमध्ये शिरले पुराचे पाणी, पंचगंगा कृष्णा नदीने ओलांडली इशारा पातळी. गेल्या चार पाच दिवसांपासून सुरू असणाऱ्या अतिवृष्टीमुळे शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी कुरुंदवाड दरम्यान असणाऱ्या पंचगंगा कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. पंचगंगा कृष्णा इशारा पातळीकडे कूच केल्याने कृष्णा पंचगंगा नदीकाठच्या नागरिकांनी महापुराची धास्ती घेतलेली आहे. दरम्यान कृष्णा पंचगंगेचे पाणी शहरातील काही भागात शिरल्याने काही कुटुंबांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलं आहे. चार पाच दिवसांपासून सुरू असणाऱ्या अतिवृष्टीमुळे कृष्णा पंचगंगा नदी पाणीपात्राबाहेर पडून इशारा पातळी ओलांडली आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांनी महापुराची धास्ती घेतली असून जनावरांसह सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यास सुरुवात केली आहे. तसेच शहराला सुद्धा पाण्याचा वेढा घालण्यास सुरुवात झालेली असून पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास महापूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, S B N Marathi, Nrusinhwadi.